जरांगेवर तुम्ही नेहमी टीका करायचात, मात्र काल थोडंसं कौतुक केलं त्यांनी.
जरांगेंवर टीका केलेला माझा एकही व्हिडिओ दाखवा. एकही शब्द मी त्यांच्या विरोधात.
धनगर समाजातले नेते वगैरे टीक- टीका करायचे.
त्या, त्या नेत्याशी माझी तुलना करून काय फायदा? मी माझ्या पहिल्या दिवशी माझं स्टेटमेंट दिलं होतं, दीपक बोराडेकडे पाहताना दीपक बोराडे म्हणून पहा, माझ्या इकडं कोण बसलेला आहे त्याच्याशी माझी तुलना करू नका, इकडं कोण बसलेलं आहे त्याच्याशी माझी तुलना करू नका. दीपक बोराडे पाण्यासारखा आहे, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे, स्वतंत्र रंग आहे, माझी स्वतंत्र विचारधारा आहे आणि माझं स्वतंत्र काम आहे.
की तुमच्या पोरी आम्हाला द्या आणि आमच्या पोरी, हे जरी तुम्ही वक्तव्य केलं असेल, मराठा समाज हा दानशूर आहे, उदार मताचा आहे. मराठा समाज तुम्हाला माफ करील. सहाच्या सहा कोटी मराठे तुमच्या पाठीशी उभे राहील. पण तुमच्या धमक आहे का आता? आता तुम्ही धनगर समाजाचं जरी नेतृत्व करायला गेले, पण सर्वसामान्य धनगर बांधवांनी दीपक बोराडे यांना मान्य केलेले. प्रत्येक news चॅनलची हेडिंग आहे, दीपक बोराडे धनगर समाजाला एसटी मध्ये नेऊनच राहणार आणि सहाच्या सहा कोटी मराठी त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला काय वाटतं, धनगर समाज बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभे राहतील की लक्ष्मण हाकेजी यांच्या पाठीशी उभे राहतील?
नाही, आता लक्ष्मण हाकेंचं काय झालेलं आहे की आता आम्हाला आमची मा- लोकांची मानसिकता अं, कळालेली आहे. लोकांना फ्रेश चेहरा लागत होता. यांनी या दलदलीत पाय घालून म्हणजे यांनी काय केलं की वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता धनगर समाजही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही. मराठ्यांना तर आम्ही सांगू शकतो, पण धनगर समाज कुठून येणार त्यांच्या पाठीशी? आणि दीपक बोराडे यांचं अजूनही आमरण उपोषण चालू आहे. त्या बिचाऱ्याने काल जो जो ऐतिहासिक मोर्चा काढला, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि आम्ही आमच्या सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं होतं की सगळ्यांनी त्या सभेला जायचं, त्या रॅलीला जायचं. तिथं सगळे दिग्गज धनगर समाजाचे नेते आले होते, पण त्यांनी दीपक बोराडे यांना मान्य केलं. बाकीच्या सगळ्या धनगर नेत्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही हा वाद लावू नका. बऱ्याच संघटनांनी आम्हाला धनगर समाजाचे
तुम्हाला काय वाटतं, काल ज्या पद्धतीनं लाखोंच्या संख्येने धनगर बांधव हे जालन्यामध्ये होते, तितक्याच संख्येने लक्ष्मण हाके यांच्यासाठी मंडळी येतील?
नाही, आता वाटत नाही आता त्यांच्यावर भरोसा ठेवतील, कारण ते तिकडे बी लोकांनी भरोसा ठेवला नाही जिकडे त्यांनी आता आयुष्य घातलं. म्हणजे त्यांनी धनगर समाज, ते म्हणत होते धनगर समाजाचे नेते, आणि मला वाटतं ते लोकसभेला विधानसभेला ते उभे राहिले होते, तर तेव्हा दोनशे चौऱ्याहत्तर मतदान पडले होते. आता मला नाही वाटत दहा का वीस मतदान पडतील, म्हणजे आता इलेक्शनमध्येच भागणार नाही. आणि लोकांना कसं असतं सर, आता तुम्ही बघा ना, मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे, दिवसेंदिवस माणसं वाढतच चाललेले आहे प्रत्येक मोर्चाला. आणि यांचं असं झालंय,
म्हणजे लक्ष्मण हाके यांचं सगळंच हे झालंय का आता? म्हणजे?
वांग वासणं म्हणते का त्याला, वांग वासणं म्हणजे ना कुठलं जरा राहत नाही ना, तसं झालेलं आहे. आता त्यांच्या फर्निचरीमध्ये बसायला चार माणसं राहणार नाही, त्यांचे अगोदरच त्यांचे ड्रायव्हर.